नमस्कार, महाराष्ट्रीयन फूड या माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक अशा प्रकारची मिठाई करून दाखवणार आहे ज्यामध्ये आपण ना खवा वापरणार आहोत, ना कंडेन्स मिल्क वापरणार आहोत, नाही तूप वापरणार आहोत. अशी एकदम सोप्या पद्धतीनं बनणारी CoconutBurfi मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर बर्फी करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथं एक पॅन घेतलेला आहे, तो हलकासा गरम करून घेतला होता. त्यामध्ये आपण आता 1 लिटर दूध घालून घेणार आहोत. दूध एकदम आपल्याला फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे, म्हणजे ते कसं लवकर घट्ट होतं. आता ह्या दुधाला आपल्याला छान एक उकळी येईपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध खाली पॅनला चिटकणार नाही. आता हे दूध चांगलं गरम झालेलं आहे, त्याला एक उकळी पण आलेली आहे. आता हे व्यवस्थित आपलं दूध उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी दूध पावडर घालून घ्यायचं आहे. दूध पावडर घातल्यामुळे काय होतं, दूध पटकन आटून येतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि तसंही आपलं दूध आपल्याला जास्त घट्टसर करायचं नाही आहे, त्यामुळे हे दूध पावडर घातल्यानंतरसुद्धा एक साधारण 1 ते 2 उकळी येऊ द्यायची दुधाला. मग त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सचं पावडर घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड असे मी सगळं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याची पावडर आपण इथं 3 ते 4 चमचे घालून घेतलेली आहे. तर आता हे पण आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आता मी एका वाटीमध्ये केसर आणि तो हलकासा पिवळा रंग दुधामध्ये घालून घेतला होता. कलर घेतल्यामुळे कसं होतं की बर्फी एकदम छान दिसते, म्हणून मी थोडासा पिवळा कलर घातलेला आहे. तो एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी पण चालतो. आता हे दूध अजून थोडंसं उकळू द्यायचं. मग ते उकळल्यानंतर याच्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. थोडंसं गोड आवडत असेल तर तुम्ही अजून साखर घालू शकतात, कमी पाहिजे असेल तर तुम्ही थोडी कमी पण करू शकतात. आता साखर पूर्ण विरघळेपर्यंत दुधाला छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. मग एकदा साखर विरघळली की मग त्याच्यामध्ये आपल्याला मी एक मोठी वाटी भरून आपला नारळाचा खीस घेतलेला आहे. वाळलेला जो बाहेर desiccated coconut जे मिळते ते मी एक मोठी वाटी भरून घेतलं होतं, तर ते आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला पूर्ण नारळ शिजेपर्यंत आणि पूर्ण दूध त्याच्यामध्ये आटेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे याला व्यवस्थित कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे मग खाली ते चिटकणार नाही. आता श्रावण महिना चालू आहे, तर आपण खूप सारे फेस्टिवल्स येतात, त्यामध्ये आपण सतत काही ना काही गोड करत राहतो. तर इथून पुढे मी भरपूर गोड पदार्थाची रेसिपीज दाखवणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमची एकही रेसिपी मिस होणार नाही. तर आता हे तुम्ही बघायलात का, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे आणि मिश्रण अगदी छान घट्टसर झालेलं आहे. तर त्यानंतर मी एका ताटामध्ये छान खाली तूप लावून घेतलेले आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
हे काढल्यानंतर याला व्यवस्थित सगळीकडे समान पसरवून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित पसरल्यानंतर याच्यामध्ये मी पिस्ता एकदम बारीक करून घेतलेला आहे, तो पिस्ता मी आता पूर्ण याच्यावर घालून घेणार आहे. हे घातल्यानंतर हे आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर हे मिश्रण थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये 4 ते 5 तास याला सेट करण्यासाठी ठेवलं होतं. तर हे सेट झाल्यानंतर आपल्याला याचे तुम्हाला हवे तसे तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. काप केल्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चांदीचा वर्क लावून घ्या किंवा नाही लावला तरी पण चालतो. तर तयार आहे आपली अगदी सोप्या पद्धतीनं घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी मिठाई. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात असंच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.